आता ग्रंथ निर्माण झाला, भागवताचा वक्ता निर्माण झाला, आता आपल्याला भागवताचा श्रोता पाहायचा आहे. पण भागवताचा श्रोता जर पाहायचा असेल तर आपल्याला इथून महाराष्ट्रातून कुरुक्षेत्रात जावं लागेल, भारतातून महाभारतात जावं लागेल. येताना तुम्ही सगळे माझ्यासोबत, तुमचा भरोसा नाही का माझ्यावर? विमानानं जाऊ ना, कारण वेळ कमी आहे आपल्याकडं. लई टेन्शन घेऊ नका, तुमचं तिकीट सुद्धा मी काढते. आता कोण कोण येईन? कारण थोडा विश्वास ठेवा, पोरग कुठंतरी सोडून देईल पण पोरगी नाही देणार गड्या, पोरगी घरीच आणून सोडते शेवट. खरंय का खोटं आहे? किती जण मान्य करतात? आम्हाला भागवताचा श्रोता पाहण्यासाठी आम्हाला कुठे जावं लागेल? महाभारतामध्ये. एकदा चित्र डोळ्यासमोर घ्या. महाभारताचं युद्ध संपन्नतेला जाय आणि युद्ध संपन्नतेला आल्यानंतर दुर्योधनाच्या मांडीवरती भीमाची गदा बसली. भीमाची गदा लागली आहे. विचार केला तर अख्ख्या महाभारताचा नायक एकटा भीम होता. त्या भीमाची गदा त्या दुर्योधनाच्या मांडीवर लागली आहे. जखमी अवस्थेमध्ये शेवटची घटका मोजत तो दुर्योधन पडलेला आहे. आणि अशा शेवटच्या घटका मोजत असताना त्या दुर्योधनाच्या जवळ अश्वत्थामा आलाय. अश्वत्थामा आल्याबरोबर त्या अश्वत्थामानं सांगितलं, दुर्योधना अरे किती वाईट अवस्थेत पडला रे तू. जर तुझ्या सैन्याचं त्या ठिकाणी सेनापतीपद जर मला दिलं असतंस ना तर अशी वेळ नसती आली तुझ्यावर.
अथ श्री महा।
शेवटच्या घटका मोजत पडलेला त्या ठिकाणी दुर्योधन आहे. पण दुर्योधन म्हणतो, अश्वत्थाम्या आता माझं सेनापती पद तुला देतो, बोल बरं काय करशील तू माझ्यासाठी? अहो मला जर सेनापती पद देत असाल, दिलं, आत्ताची आत्ता जातो, तुमचे जे दुश्मन आहेत त्यांच्या आत्ता शिरछेद करतो आणि मुंडके तुम्हाला दाखवायला घेऊन येतो म्हणले. निघाला अश्वत्थाम्या.
निघाल्याबरोबर आला. आता मात्र अश्वत्थामा येणार, पाचही पांडवांचा शिरच्छेद करणार आहे. पाचही पांडव आपल्या पंडालामध्ये त्या ठिकाणी झोपलेले आहेत. झोपलेले असताना आता अश्वत्थामा येणार, त्या ठिकाणी वार करणार, त्यांची मुंडके घेऊन जाणार होता. पण भगवंताला किती काळजी. भगवंत आले. आल्याबरोबर भगवंतानं सांगितलं, भगवंत म्हणतात मला तुमच्याशी काहीतरी हितगुज करायचंय, चर्चा करायची आहे, म्हणून माझ्यासोबत इथं नाही करायची चर्चा, थोडी लांब जाऊन करू. म्हणून पाच पांडवांना घेतलं आणि भगवंत दूर निघून गेले. पाच पांडव बाजूला निघून गेले, पण घडलं काय, आपल्या बापाच्या अंथरुणावर कधीतरी लेकराला झोपावं वाटतं. द्रौपदीला पाच पांडवांपासून पाच पुत्र झालेले होते. ते पाचही पुत्रांनी त्या ठिकाणी आग्रह केला द्रौपदीला, आई आई आज बाबा नाही आहेत, आजच्या पुरतं झोपू दे ना आम्हाला त्यांच्या जागेवर. पाच पांडव निघून गेले. या पाच पांडवांच्या पंडालामध्ये स्वतःचे पाच पुत्र त्या पंडाला झोपलेले आहेत. अश्वत्थामा तिकडून येतोय, पायातल्या चपल्या कर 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 वाजतात आहे. अश्वत्थामा आला, पंडालामध्ये प्रवेश केला, सप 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 वार करू लागला, सपासप वार होऊ लागले. आता मात्र पाचही त्या ठिकाणी शिरच्छेद झाले. पाचही जणांचे मुंडके एकत्र केलेत, केसांना धरून ते मुंडके घेतले आणि अश्वत्थाम्या निघाला दुर्योधनाकडे. दुर्योधनाकडे गेल्यानंतर दुर्योधनाच्या जवळ गेला, अंधार पडलेला आहे, काळी कुट्ट रात्र आहे. अश्वत्थाम्या दुर्योधनाच्या जवळ गेला आणि आवाज दिला, हे पहा, तुमच्या पाचही दुश्मनांची शत्रूचे शिरछेद करून शिर तुम्हाला दाखवायला घेऊन आलोय. आता अश्वत्थाम्याला दम निघा ना. अरे ज्याच्या गदेनं आता धारातीर्थी पडलेलो आहे, शेवटकाच्या घटका मोजतोय. अरे अश्वत्थाम्या, त्या भीमाचं मस्तक माझ्या हातात दे. त्यानं त्यातलं ते मस्तक काढून बाजूला दिलं. भीमाच्या त्या पंडालामध्ये झोपलेला भीमाचा पुत्र होता, त्याच्या मस्तकाचा शिर त्या ठिकाणी त्या दुर्योधनाच्या हातात दिला. दुर्योधनानं त्या हातात घेतलं आणि असं कचकन दाबलं, जसं दाबलं तसंच ते टचकन टरबुजासारखं फुटलं.
हातामध्ये आलेलं शिर टचकन टरबुजासारखं फुटल्याबरोबर दुर्योधन अश्वत्थाम्याला म्हणतो, अश्वत्थाम्या काहीतरी चुकतंय बरं का तुझं. अरे ज्या भीमाच्या डोक्यावरती आतापर्यंत माझ्या कित्येक गदा वाकल्या, पण ज्याच्या डोक्याला मस्तकाला काही झालं नाही त्याचं शिर असं हातात धरल्याबरोबर टरबुजासारखं फुटतंय, काहीतरी चुकतंय तुझं. मशालीच्या उजेडामध्ये बघितलं, बघितलं तर काय, भीमाचं मस्तक नव्हतं, ते भीमपुत्राचं मस्तक होतं. पाचही मस्तक पांडवांच्या मुलाची मस्तक पाहिली आणि दुर्योधन म्हणू लागला, अरे अश्वत्थाम्या काय केलंस रे हे? अरे माझं वैरत्व, माझं शत्रुत्व त्या पांडवांसोबत होतं. अरे त्याचे पाचही पुत्र तू मारलेत, आता आमचं पिंडदान करायला सुद्धा आमच्या मागं कुणी राहिलं नाही रे अश्वत्थाम्या, काय केलंस हे? इकडे मात्र द्रौपदी जागी झाली. जागी झाल्याबरोबर तिनं पाहिलं रक्ताचा पाट वाहतोय. उठून उभा राहिली आणि उठून उभा राहिल्यानंतर शोक करू लागली, धावा, वाचवा, माझ्या मुलांना कुणी मारलं, अरे कुणी केलं असेल हे वाईट कृत्य. द्रौपदीचा आवाज ऐकून सगळी जण गोळा झाली. द्रौपदी रडतेय, माझ्या काळजाच्या तुकड्याला कुणी मारलं असेल, कुणी मारलं असेल माझ्या पुत्रांना, अरे कुणी केलं हे वाईट कृत्य. भीमदादा समोर आले. भीमदादा म्हणतात, ज्यानं कुणी हे कृत्य केलं असेल ना त्याला आता जनावरासारखा बांधून आणतो, पशुसारखा बांधून आणतो. देवाला माहित होतं हे कृत्य कुणी केलंय. देवानं लगेच अर्जुनाला सांगितलं, अर्जुना भीमदादा रागात चाललाय, अरे अश्वत्थाम्याकडे गेला तर त्याच्याकडे ब्रह्मास्त्र शिल्लक आहे आणि त्याला जर भीमदादावरती ब्रह्मास्त्राचा जर त्या ठिकाणी प्रयोग केला ना तर भीमदादा वाचणार नाही अर्जुना, म्हणून तू सुद्धा याच्या पाठीमागून जा. जर अश्वत्थाम्यानं त्या ठिकाणी ब्रह्मास्त्राचा प्रयोग जर केला ना तर तू सुद्धा माग पुढे बघू नको अर्जुना, तू सुद्धा ब्रह्मास्त्राचाच प्रयोग कर. देवानं सांगितल्याबरोबर अर्जुन सुद्धा निघाला. भीमदादा पुढे आहेत, अर्जुन मागे आहे. भीमदादाला येताना पाहिलं, भीमदादा त्या ठिकाणी चालतात आहे, पायांचा धप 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 आवाज येतोय.
अश्वत्थाम्यानं भीमाला येताना पाहिलं, त्यानं विचार केला भीम जर जवळ आला तर 100% आपल्यावर वार केल्याशिवाय राहणार नाही, म्हणून लगेचच्या लगेच ब्रह्मास्त्राचा प्रयोग केला. तिकडून जसा ब्रह्मास्त्राचा प्रयोग झाला ना, तसा इकडून अर्जुनानं सुद्धा ब्रह्मास्त्र सोडलं. दोन्ही ब्रह्मास्त्र एकत्रित आले. जशी दोन ग्रहांची टक्कर व्हावी, जणू दोन ग्रह एकमेकांवर आदळावेत. पृथ्वीचा थरकाप होऊ लागला, ढगांचा गडगडाट होतोय, विजांचा कडकडाट, समुद्राच्या लाटा उसळू लागल्या, उंच उंच उसळू लागल्या. आता हा ग्रह नष्ट होतो की काय असं वाटायला लागलं. दोन्ही ब्रह्मास्त्र एकमेकाला आदळले. अशी परिस्थिती उत्पन्न झाली, सगळ्यांचं काळीज धडधडायला लागलं. दोन्ही ब्रह्मास्त्र एकावरती आदळली आहेत. आता मात्र देवानं अर्जुनाला सांगितलं, अर्जुना आता त्या ब्रह्मास्त्राला नमन कर आणि ते ब्रह्मास्त्र माघारी घे. अर्जुनाकडे इंद्रियांचा निग्रह होता म्हणून अर्जुनाला ब्रह्मास्त्र माघारी घेता येत होतं, पण अश्वत्थाम्याला इंद्रियांचा निग्रह नव्हता, त्याला ब्रह्मास्त्र माघारी घेता येत नव्हतं. अर्जुनानं नमन केलं आणि दोन्ही ब्रह्मास्त्र माघारी घेतली. माघारी घेतल्याबरोबर त्या ठिकाणी त्या अश्वत्थाम्याला घेतलं, पशुसारखं बांधलं आणि पशुसारखं बांधून आता मात्र द्रौपदीकडे घेऊन निघाले. जिच्या लेकरांचा त्या ठिकाणी मृत्यूचं कारण जो अश्वत्थाम्या झाला होता ना, त्या द्रौपदीकडे घेऊन चालले. जी शोक करतीये, जी रडतीये, आणि रडणाऱ्या द्रौपदीनं पाहिलं लांबून की अश्वत्थाम्याला पशुसारखं बांधून आणतात आहे. त्यावेळेस द्रौपदी म्हणते, मुंचता मुंचता मेष ब्राह्मणो नितरम गुरु. मुंचता मुंचता, सोडा त्याला, सोडा त्याला. अरे तो ब्राह्मण आहे, आणि नुसता ब्राह्मण नाही, तुमच्या गुरुचा पुत्र आहे. अरे काय म्हणावं त्या द्रौपदीला, का म्हणतात तिला द्रौपदी? अरे क्षणाक्षणाला जिचं अंतःकरण द्रव पावतं ना तिला द्रौपदी म्हणतात. स्वतःच्या 5 पुत्रांचा बळी ज्यानं दिलाय तरी सुद्धा त्यांना म्हणते सोडा त्याला, कारण ब्राह्मणाला मारायचं नसतं आणि ब्राह्मणाच्या हातून मरायचं सुद्धा नसतं. द्रौपदी म्हणते माझे 5 पुत्र मेले, मला याचं वाईट नाही वाटत, पण ते ब्राह्मणाच्या हातून मेलेत ना, म्हणून वाईट वाटतंय मला. सोडा त्याला, त्याला नका बांधून ठेवू, नका त्याला मारू, कारण पुत्र गेल्याचं काय दुःख असतं मला माहित आहे. मी अनुभवते, मी भोगते. त्याला नका मारू.
जिचे पिढे बाळ, जिचे पिढे बाळ, विको द्या विको, जिचे पिढे बाळ विको, जिचे पिढे बाळ. प्राण विकाळ, प्राण विकाळ, प्राण विकाळ राम सने धरे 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 गरे गरे धरे रे धरे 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 ध भ ध भ म भ म ग ग म प ध नि ध नि ध नि ध प ध नि सा रे ग रे सा. प्राण विकाळ, जिचे पिढे बाळ, जिचे पिढे बाळ, जिचे पिढे बाळ, जिचे पिढे बाळ बाळ.
का तिला द्रौपदी म्हणतात हो? पदोपदी द्रव पावते, पदोपदी, म्हणून तिला द्रौपदी म्हणतात. आणि जिचे पुत्र गेलेत, ज्यांना मारलेत, 5 पुत्र गेले तरी सुद्धा ती म्हणते त्याला सोडून द्या. पण तरी सुद्धा ऐकत नाही आहेत भीमदादा. मग देवानं खुणवलं, अर्जुना त्याला मारू नका, अरे त्याला अशी शिक्षा द्या त्याच्या जन्मभर लक्षात राहिली पाहिजे. मग त्यांनी काय केलंय, त्याला पशुसारखं बांधलं, जानवं काढून घेतलं त्याचं, शेंडी कापून घेतली, मस्तकावरचा मणी काढून घेतला आणि त्याच्या पाठीवर 5 पाट काढले अंगावर. कारण अश्वत्थामा चिरंजीवी आहे. अश्वत्थामा बलिर्व्यासो हनुमानस्य विभीषणाः रूप परशुरामस्य सप्ते इति चिरंजीवः. अश्वत्थामा चिरंजीवी होता. या 7 जणांना चिरंजीवी पद मिळालेलं आहे. पा, एवढं सगळं केलं, कमरेवर लाथ मारली आणि काढून दिलं. अश्वत्थामा निघून गेला तिथून. एवढा सगळा अपमान झाला, पण तरी सुद्धा पुढे गेल्यावर अश्वत्थामा हसू लागला. का? मी बदला घेतला त्यांचा, 5 पुत्र मारले त्यांचे. पण कुणीतरी हळूच येऊन म्हटलं, अरे अश्वत्थाम्या बावळट आहेस का? अरे एवढा आनंद नको साजरा करूस. तुला वाटतं तू त्यांचे सगळे संपवलंय, त्यांचा वंश संपवलायस, पण अरे त्या उत्तरीच्या गर्भामध्ये पांडवांचा वंशच वाढतोय, अभिमन्यूचा पुत्र. एवढा ऐकल्याबरोबर पुन्हा राग डोक्यावर सवार झाला. ब्रह्मास्त्राचा उरलेला भाग होता तो लगेच बाणाच्या त्याच्यावरती धरला आणि सोडून दिला उत्तरेच्या दिशेने. ब्रह्मास्त्र त्या ठिकाणी जाऊ लागलं. उत्तरेच्या गर्भाच्या जवळ येऊन त्याच्या गर्भाला आक्रमण करू लागलं. दाह व्हायला लागला अंगाचा, आकांत वेदना व्हायला लागला, तिला सहन होईना. ती भगवंताला म्हणते, देवा अरे खूप शरीराचा दाह होतोय रे बाबा, वाचव. जणे माझी काया लागला वनवा, जणे माझी काया लागला वनवा,
जळे माझी काया लागला वनवा, जळे माझी काया लागला वनवा,
जणे माझी काया लागला वनवा, जणे माझी काया लागला वनवा,
जळे माझी काया लागला वनवा, जळे माझी काया लागला वनवा.
बाबरे केशवा माय बापा, बाबरे केशवा माय बापा, माय बापा, जळे माझी काया लागला वनवा, जळे माझी काया लागला वनवा, जळे माझी काया लागला वनवा, जळे माझी काया लागला वनवा. आकांत वेदना होऊ लागल्यात तिला, पोटात गर्भ वाढतोय, त्या गर्भाला वेदना होऊ लागल्या, डोळ्यातून घळघळ अश्रुधारा वाहतात, आकांत वेदना सहन होत नाहीयेत तिला आता. अरे देवा, अरे ज्या पांडवांच्या पाठीराखा राहिलास, अरे त्यांचा एकुलता एक वारस आता माझ्या पोटात वाढतोय रे देवा. देवा या उत्तरेवरती कृपा कर रे माया बापा, हिच्यासाठी तुला आज धावावं लागेल देवा.
केशवा धावरे केशवा माय बापा जळे माझी काया लागला वणवा, जळे माझी काया लागला वणवा, जळे माझी काया लागला वणवा, जळे माझी काया लागला वणवा.
त्यावेळेस रडू लागली ती आणि रडता रडता आता मात्र तो आकांत सहन होईना, भगवंताचा त्या ठिकाणी धावा करू लागली. भगवान परमात्मा आले, भगवंतानं विचारलं, उत्तरा तुला दुसरं कुणी नाही आठवलं का ग? त्यावेळेस ती म्हणते, देवा अरे जगन नियंतापेक्षा दुसरं कोण माझ्या मदतीला येणार आहे? भगवंत म्हटले, तू मला आवाज दिलास हे बरोबर आहे, पण तुला माझे स्वभाव माहीत नाही का? अगोदर घेशी नंतर देशी, ऐसा अससी उदार, मला तुला आधी काहीतरी द्यावं लागेल. उत्तरा मला एक देशील? काय पाहिजे देवा? उत्तरे दुसरं काही नाही ग, मला तुझं मातृत्व देशील? होशील का ग माझी आई? काय भाग्य असेल त्या उत्तरेचं की भगवंताची आई होण्याचं सौभाग्य तिला लाभावं. तिला सांगितलं, देवा देऊन टाकलं तुम्हाला. अंगठ्या एवढं स्वरूप धारण केलं, गर्भात प्रवेश केला, गदा गर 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 फिरवली.
फिरणारी गदा त्या ब्रह्मास्त्रानं पाहिली, कळून चुकलं, गदा दिसते याचा अर्थ माझा बाप आहे. त्या उरलेल्या भागानं सुद्धा हात जोडावेत, ते निघून गेलं तिथून. ब्रह्मास्त्र म्हणजे ब्रह्मदेव आहेत. गदा एवढी गर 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 फिरवली की आतमध्ये पोटात असणारा बालक, त्याचं नाव आहे परीक्षिती, त्याला वाटलं भगवंताचं सुदर्शन चक्रच फिरतंय की काय. आता मात्र त्या ठिकाणी अकांत वेदना त्या ठिकाणी कमी झाल्या. भगवंत त्या उत्तरीची त्या ठिकाणी उचारपूस करू लागला. त्यानंतर उत्तरीचं मातृत्व भगवंतानं घेतलं आणि भगवंतानं त्या ठिकाणी काय केलं तर त्या उत्तरीच्या गर्भाचा त्या ठिकाणी सांभाळ केला. सांभाळ केला. ही सगळी गोष्ट दुसऱ्या कोणाला माहीत नाहीये. भगवंत उत्तरीची काळजी घेतोय, पण हे कुंती मातेला कळालं. कुंती मातेनं भगवंताची स्तुती केली. तिनं म्हणावं, अरे देवा, तू सर्वसामान्य माणूस नाही, तू देव आहेस. असं म्हणता म्हणता त्या ठिकाणी मग देव म्हणाला, मी देव आहे तर मग देवाकडे काहीतरी मागितलं पाहिजे, मागा तुम्हाला काय पाहिजे ते. मग सगळ्यांनी देवाकडे काहीतरी काहीतरी मागितलं आणि मागितल्यानंतर मग मात्र परमात्मा निजधामाला निघाले. सगळ्यांनी आग्रह केला की देवा आज नका जावा, आज उशीर झालाय, उद्या जा. सायंकाळ झाली, संध्याकाळ झाली, भगवंत थांबले. दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी भगवंतानं सगळ्यांना सोबत घेतलं, युधिष्ठिरासहित निघाले. म्हटले आपल्याला जायचंय त्या युद्धाच्या रणांगणावरती एक असा एक साधू महात्मा पडलेला आहे जो बाणाच्या शय्येवर पडलेला आहे. त्यांचं नाव आहे पितामह भीष्म. त्यांच्या जवळ गेले आणि जवळ गेल्याबरोबर पितामह भीष्म म्हणतात, देवा आलास का मला भेटायला? देवानं अंग काढून घेतलं. देव म्हटला, तू मला भेटायला नाही आलो, या युधिष्ठिराला धर्मराजाला थोड्याशा काहीतरी चार धर्माच्या गोष्टी सांगायच्या तर तुम्ही सांगाव्यात अशी इच्छा आहे म्हणे. पण भगवंताला विचारलं, देवा मी तू सांगतोस म्हणून त्याला चार गोष्टी सांगेल, पण माझी एक इच्छा आहे देवा, जोपर्यंत माझं हे शरीर मी सोडत नाही ना तोपर्यंत तुम्ही माझ्या डोळ्यासमोरून हलायचं नाही. इतना तो करना स्वामी जब प्राण तन से निकले गोविंद नाम लेकर. जेव्हा माझा जीव जाईल ना तेव्हा तुम्ही माझ्या समोर असले पाहिजेत. चार हितगुजाच्या गोष्टी सांगितल्या आणि शेवटी भगवंताला पाहत पाहत पितामह भीष्माचार्यांनी आपला देह त्याग केला. आता मात्र त्यानंतर भगवान परमात्मा निजधामाला निघून गेलेत.